ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नमस्कार आणि स्वागत आहे Vaidik Gyan Marathi या आपल्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण संपूर्ण जगाला शांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणाऱ्या मंत्राचा रहस्यभेद करणार आहोत. हा मंत्र आहे gayatri mantra, जो केवळ मंत्र नाही तर एक दिव्य ऊर्जा स्रोत आहे. या मंत्राचा जप केल्याने जीवनात सकारात्मक परिवर्तन, मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती साध्य होते. पण या मंत्राचा प्रभाव फक्त आध्यात्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही अतिशय प्रभावी आहे. जाणून घेऊया गायत्री मंत्राचा गूढ अर्थ आणि महत्त्व. गायत्री मंत्र तीन जगांचा आणि सूर्यतेजाचा स्तवन आहे. तो सावित्री देवीला समर्पित आहे, जिच्या कृपेने संपूर्ण ब्रह्मांड ऊर्जा प्राप्त करते. गायत्री मंत्राचा शब्दशः अर्थ असा आहे: हे परम तेजस्वी दिव्य तेज, आम्हाला ज्ञान, शक्ती आणि सद्बुद्धी प्रदान कर. आमच्या बुद्धीला प्रकाशमान कर आणि आम्हाला योग्य मार्ग दाखव. प्राचीन काळापासून या मंत्राला ज्ञानाचा आणि प्रकाशाचा स्रोत मानले गेले आहे. हा मंत्र उच्चारला की संपूर्ण शरीरात सकारात्मक स्पंदन निर्माण होतात आणि मेंदू जागृत होतो. जाणून घेऊया गायत्री मंत्राचे वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मंत्राचे चमत्कारी परिणाम. गायत्री मंत्रामुळे मानसिक आणि शारीरिक फायदे होतात. स्मरणशक्ती वाढते, निर्णय क्षमता सुधारते आणि मन एकाग्र होते. हृदयगती संतुलित राहते आणि तणाव दूर होतो. तसेच रक्ताभिसरण सुधारते आणि शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. गायत्री मंत्राच्या ध्वनिलहरीचा प्रभाव. गायत्री मंत्राचे चोवीस बीजमंत्र विशिष्ट कंपन उत्पन्न करतात, जे मेंदूच्या विविध भागांवर परिणाम करतात आणि विचारशक्ती प्रखर करतात. संशोधन असे सांगते की या मंत्राच्या जपाने डोळ्यांची दृष्टी सुधारते, मनशांती मिळते आणि आत्मविश्वास वाढते. सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नती. गायत्री मंत्र जपताना विशिष्ट ध्वनिलहरी तयार होतात, ज्या शरीराच्या चक्रांना सक्रिय करतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात. हा मंत्र जिथे जपला जातो तिथे संपूर्ण वातावरण पवित्र आणि ऊर्जावान होते. गायत्री मंत्र कधी आणि कसा करावा गायत्री मंत्राचा जप? सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी मंत्राचा जप करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. मंत्र जप करताना पवित्र ठिकाणी बसून शांत चित्ताने आणि लयबद्ध पद्धतीने उच्चारण करावे. संशोधनानुसार एकशे आठ वेळा जप केल्याने सर्वाधिक सकारात्मक परिणाम मिळतात. आधुनिक जीवनशैलीत गायत्री मंत्र का आवश्यक आहे? सततच्या धावपळीमुळे मानसिक तणाव, चिंता आणि आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होतो. आजच्या डिजिटल युगात मन स्थिर ठेवण्यासाठी ध्यान आणि मंत्र जप अत्यंत प्रभावी ठरतो. केवळ पाच मिनिटे गायत्री मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते.
मित्रांनो, भारतीय ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वीच या मंत्राचे रहस्य शोधले होते. त्यामुळेच हा मंत्र केवळ धार्मिक नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही अमूल्य आहे. तुम्हालाही जीवनात सकारात्मक ऊर्जा हवी आहे का? मग आजपासूनच गायत्री मंत्राचा जप सुरू करा आणि त्याचा चमत्कारी प्रभाव अनुभवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला आणखी विज्ञान जाणून घ्यायचे असल्यास वैदिक ज्ञान मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा. धन्यवाद.